अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महिला आघाडीच्या नांदेड जिल्हाध्यक्ष करुणा ताई जमदाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महिला महिला आघाडीच्या नांदेड जिल्हाध्यक्ष करुणा ताई जमदाडे यांचा वाढदिवस विविध माध्यमातून साजरा करण्यात आला आहे. यावेळी काँग्रेस कमिटीच्या वतीने व विविध संघटनेच्या वतीने त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला मंडळ व कार्यकर्ते उपस्थित होते.
नसीम पठान, तालुका अध्यक्ष. करुणा ताई ने जो समाज के लिए, विशेषकर महिलाओं के लिए, महिलाओं के हित के लिए बहुत परिश्रम किया है. नगर नगर सेवक के रूप में उन्होंने जनता की समस्या को और समझा और समाधान ढूंढने की कोशिश की और शहर के विकास से अपना बहुमूल्य बहुमूल्य योगदान उन्होंने दिया है. अभी मैं मैडम के लिए एक शेर बोलना चाहती हूँ. ज़िंदगी राहों में सदा खुशियाँ खिले, हर मंजिल पे आपके कदम आसान मिले. दुआ है हमारी रब से यही बार बार, करुणा ताई रहे जगमगाती सितारों के पार.
मी प्रांजली रावणगावकर, महिला जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार. करुणा जमदाडे म्हणजे आजच्या उच्च शिक्षित महिलांसाठी फार मोठा आदर्श आहे. उच्च शिक्षित महिला राजकारणामध्ये येण्यासाठी जाणतात, पण त्यांनी अगदी सुरुवातीपासूनच राजकारणात येऊन राजकारण आमच्यासारख्यांना देत असताना उच्च शिक्षित महिलांना दिला आहे. त्यांचं समाजकार्य अतिशय चांगलं आहे. उत्तम लेखिका आहे, उत्तम वक्ताही आहे. खरं तर त्या सर्व महिलांसाठी ते एक आदर्श म्हणून आहे. आजच्या दिवशी मी त्यांना दीर्घायुष्य लाभ चिंतित आणि आरोग्यमय आयुष्य त्यांना लाभो हीच प्रार्थना करते. जय राष्ट्रवादी.
हां, बोला बोला.
मी ललिता कुंभार, काँग्रेसमध्ये. आज डॉक्टर करुणाताई जमदाडे यांचा वाढदिवस आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. आज त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे एक महाराष्ट्रामध्ये साहित्यिक, लेखिका आणि समाजसेवेचं डॉक्टरेटचं काम करणाऱ्या खूप मोठ्या आमच्या शहर अध्यक्ष करुणाताई जमदाडे. त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि त्यांनी आपले जी प्रगती शिखरापर्यंत जावं आणि ते भावी MLA हो, एवढे सदिच्छा माझ्या आहेत.
आज आज माझा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आज महाविकास आघाडीच्या या कुटुंबामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं, राष्ट्रवादीच्या वतीनं, रिपाईच्या वतीनं आणि सगळे मित्र पक्ष यांच्या वतीनं आणि माझे सर्व प्रिय कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे यांनी मिळून हा माझा या ठिकाणी बर्थडे साजरा केला, वाढदिवस साजरा केला. मला निरोगी आयुष्यासाठी आणि माझ्या भविष्यासाठी सुयश चिंतून यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी माझ्या सर्व मैत्रिणींचे आणि सर्व आमच्या पदाधिकारी यांच्या आणि नेत्यांचे, माननीय खासदार साहेब अरविंदजी चव्हाण, आमचे जिल्हाध्यक्ष पेटनगरकर साहेब, दादा, शहराध्यक्ष माझे महापौर आणि शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार साहेब आणि सर्व आमची टीम यांनी मिळून मला या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. निश्चितच मला एक नवीन काम करण्यासाठी, कार्य करण्यासाठी आणि एक जगण्यासाठीची एक उमेद त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांच्या शुभेच्छेच्या माध्यमातून सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करते, ऋण व्यक्त करते. या अर्थात ऋण मुक्त होण्याचा तर काही विषयच येत नाही, पण ऋणात होण्याची सदिच्छा मी वारंवार व्यक्त करते आणि सर्वांना धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.